नांदेडकरांनो आता काळजी कसली करताय तुमच्या वेदना दूर करण्यासाठी अनुभवी तज्ज्ञांची टीम घेऊन आले आहे निर्वारा कपिंग आणि मसाज थेरपी क्लिनिक आता नांदेड शहरात उपलब्ध झाले सायटिका पेन ताच दुखी कंबर दुखी आणि पाठ दुखी मान दुखी आणि सर्वायकल दुखणे पाय दुखी गोळे येणे हात पाय दुखी हात पायांना मुंग्या येणे मुडूप येणे खांदे दुखी वात विकार नस दबणे लकवा किंवा पॅरालिसिस शरीराची आणि जखडणे जटिल आजारांवर येथे योग्य निदान व उपचार केले जातात तेही माफक दरामध्ये म्हणून एक वेळ आवश्यक भेट द्याच मसाज आणि कपिंग थेरपी तज्ज्ञ सुधाकर मंगनाईकर यांचे निर्वाणा कपिंग आणि मसाज थेरपी क्लिनिक पत्ता आयटीआय कॉलेज गेट समोर महात्मा फुले चौक विसावा नगर नांदेड संपर्क नाईन फाईव्ह नाईन सिक्स सिक्स झिरो सिक्स जनतेच आरोग्य निरोगी राव, हे ध्येय उराशी बाळगून नामदार हेमंत भाऊ पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जिल्ह्यात एकनाथ हिरक महोत्सव राबविण्यात येत आहे आपल्या नेत्याचा वाढदिवस जनसेवा हित उपक्रमांनी साजरा व्हावा हा मनी धरून गजेंद्र सिंह ठाकूर यांनी मोफत सर्व रोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करून आमदार हेमंत भाऊ पाटील यांचा वाढदिवस साजरा केला हे शिबीर एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत नांदेड शहरातील श्री सुनील सिंह रावत प्रांगण हनुमान मंदिर मागे गाडीपुरा जुना मोंढा येथे घेण्यात आले होते या आरोग्य शिबिरात विविध आजारावर तज्ज्ञ डॉक्टरांची मोफत तपासणी निदान व मार्गदर्शन करण्यात येणार करण्यात आले या शिबिराला आमदार हेमंतभाऊ पाटील आमदार आनंदराव पाटील भोंडारकर माजी महापौर विण पाटील गिरडे शहर प्रमुख तुलजस यादव यांच्यासह शिवसेना महिला व पदाधिक पदाधिकाऱ्यांची असंख्य शिवसेना कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती गजेंद्रसिंह ठाकूर आणि योगिताताई ठाकूर हे अतिशय धडपड असं या गाडीपुरा विभागातील व्यक्तिमत्व आहे गेल्या पंधरा वर्षापासून त्यांचा परिवार परिवाराला मी जवळ ओळखतो छोटे छोटे उपक्रम आधार कार्ड काढण्या असेल कुणाचं राशन कार्ड काढ काढण्या असेल लाडक्या बहिणीसाठी नोंदणी करणार असेल तर हे सगळ्या छोटे छोटे उपक्रम सातत्यानं गजू ठाकूर आणि त्यांचे पूर्ण सहकारी राबवतात मी मनापासून त्यांचा आभार मानतो खऱ्या अर्थानं नगरसेवक हा हो कसा असला पाहिजे किंवा लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून हे ठाकूर परिवार आहे मनापासनं त्यांनी हा जो काही सामाजिक उपक्रम घेतलेला आहे बाळासाहेबांनी सांगितलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्याला अनुसरून हा उपक्रम आहे या उपक्रमाअंतर्गत गाडीपुराच नाही आजूबाजूच्या परिसरातील हजारो नागरिक आज रोग तज्ञ इथं आलेले आहेत बी पी असेल शुगर असेल दातांची तपासणी इथं होते डोळ्यांची तपासणी होते आ, तर आ, चांगले निष्णात असे डॉक्टर इथं आणलेले आहेत त्यांचा औषधोपचार इथं होत आहे त्याचबरोबर आमच्या वतीनं तीनशे बालकांचे हृदयरोगाचं ऑपरेशन मुंबई इथं चालू केलेलं आहे तर कुठलेही आपल्याला आजार असतील किंवा कुठले गंभीर आजार असतील मी स्वतः चॅरिटीच्या कमिटीवर आपल्याला विनंती आहे की किडनी असेल हार्ट असेल किंवा ब्रेन असेल कुठल्याही मोठे आजार असतील तर त्यांना मोफत उपचार चांगल्या फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये आपण मुंबई इथं करतो मनापासनं गजू ठाकूर व त्यांच्या पूर्ण सहकार्यांना हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद आज नामदार हेमंत भाऊ पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गजू ठाकूर आणि योगिता ठाकूर यांच्या वतीने सर्व रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि शिवसेना नेहमीच जे काही समाज उपयोगी का कार्य असतं त्यामध्ये तत्परतेनं काम करत असतं त्याचाच एक भाग म्हणून आज इथं मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या डॉक्टरांचे या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहे सगळे स्टॉल लावलेले आहेत स्त्री रोग असतील विविध आजारांचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत त्यामुळं अतिशय चांगलं उपक्रम या ठिकाणी आहे आणि रुग्णांना चांगली सोय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली स्नेह जय महाराष्ट्र आज दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी नांदेडचे लोकप्रिय आम आमदार गटनेते श्री माननीय हेमंत भाऊजी पाटील साहेब तसेच एकनाथ हिरक एकनाथ हिरक महोत्सव या अंतर्गत आम्ही एक मोठं गाडीपुरा प्रभाक्रमांक सोळामध्ये महाआरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं होतं या हस्ते आज माननीय श्री हेमंतजी भाऊ पाटील साहेब आमदार माननीय आनंदरावजी भोंडारकर साहेब विनय गिडे पाटील साहेब त्याचप्रमाणे शहर प्रमुख महिला आघाडी महिला आघाडी आणि सगळ्यांनी ह्या शिबिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणे योगदान दिलेलं आहे आणि याच प्रकारे आज मान्य हेमंत भाऊ पाटील यांचं आम्ही स्वागत करून हा कार्यक्रम खूप थाट्याने उत्सवात साजरा केलेला आहे आणि ह्याबद्दलच ही शिबिर ठेवलेली आहेत ह्यामध्ये सगळं नेत्ररोग स्त्रीरोग हृदयरोग या पूर्ण ह्या प्रकारे आम्ही हे शिबिर चालू ठेवलं हो, आहे हो आयुष्यमानची नोंद पण चालू आहे आयुष्यमान कार्ड आत्तापर्यंत संधारित एक शंभर ते दीडशेच्या जवळपास आम्ही नोंद घेतलेली आहे आणि प्रभागात सुद्धा जे महिला आहेत आमच्या पक्षातला पण आघाडीचं आणि अंगणसेविका रुग्णसेविका हे पण कसं डोर टू डोर एक दोन ते तीन दिवसात हे सगळं ज्यांचे आयुष्यमान कार्ड आता पण झालेले नाहीत या या संकल्पनेतून हे काम सुरू होणार आहे माझ्या प्रभागात प्रभाग क्रमांक सोळा मध्ये मी आणि माझी धर्मपत्नी योगिता सिंह ठाकूर एक शिवसेनेकडून उपजिल्हा प्रमुख महिला आघाडीमध्ये सक्रिय आहेत आणि कमीत कमी दहा बारा वर्षापासून आम्ही सामाजिक कार्य धार्मिक कार्य पक्षांतर्गत जे काही आदेश आलेले आहेत ते पूर्ण आम्ही राबवलेले आहेत योजना